उत्तराखंडमधल्या मसुरीत मुसळधार पावसामुळे केम्टी धबधब्यानं रौद्र रूप धारण केलंय. त्यामुळे केम्टी धबधब्याजवळच्या परिसरात सगळीकडे पाणीच पाणी पाहायला मिळतंय. ही दृश्य आहेत उत्तराखंडची. उत्तराखंडच्या मसुरीमध्ये मुसळधार पावसामुळे केम्टी धबधबा ओसंडून वाहू लागलाय. किंबहुना या धबधब्यानं रौद्र रूप धारण केलंय. त्यामुळे आसपासच्या परिसरात सध्या पाणीच पाणी झाल्याचं चित्र आहे. दरम्यान ही उत्तराखंडच्या मसुरीमधली कालची दृश्य आहेत. निसर्ग जेव्हा रौद्र रूप धारण करतो तेव्हा काय दृश्य अनुभवायला मिळतं हेच आपण सध्या पाहतो. ही कालची दृश्य आहेत उत्तराखंडच्या मसुरीतल्या केम्टी धबधब्याची.